नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज कुठंतरी दाजीला टायमिंग भेटलाय बाबा. काय आहे माहिती आहे का भावानं बहिणीनो, काल तर काय दाजीला दिवसभर कामामुळे व्हिडिओ नाही टाकायचा मला. रोजच असं होतं आता कामाला रेग्युलर कंटिन्यू जायचं म्हणलं ना की टाकायला जमत नाही व्हिडिओ. पण चला आज कसं आहे भावानं बहिण, आज बी लय दाजीला म्हणजे सकाळपासून आताच फ्रेश झालो आहे, जरा हातपाय तोंड धुतलं, तालुक्याला गेलतो भावानं बहिणो. कालच्यापासून झाला मोटरीचा गोठाळा जरा टाटरचा, पाणी नव्हतं कालच्यापासून. मग आता काय आज पियाला पाणी आणलं हापशाहूनच. आणि काल जमलं नाही, काल दिवसभर आपल्याला उद्योग होता मागं, त्याच्यामुळं हे मोटरीकडं का आपल्याला बघताच नाही आलं. पण आज कसं आहे, आज दाजीने कामच कॅन्सल केले डायरेक्ट ह्याच्यामुळंच. आता जर पाहुणे रावळे घरी तुम्हाला माहिती आहे, जर पाणीच नाही म्हणलं मग कसं काय करायचं. तरी बी आपलं टाकी खालचे दोन बॅलर भरून भरून असतात, म्हणजे इमर्जन्सी, म्हणजे अडचण यावं नाही म्हणून इमर्जन्सी आपलं पाण्याचं पाणी भरून ठेवलेलं असतं. आणि मग तरी बी म्हणजे अडचण नाही आली आपल्याला, फक्त पाणी पियाचंच आपल्याला म्हणजे तिकडून आणावं लागलं हापशाहून पाणी आज. पण काय होतं माहिती आहे का, आता कामाला धंद्याला उद्योगाला जायचं आणि ही अशी म्हणजे पाण्याचे परवड म्हणलं की मग जुळत नाही जजमेंट. कसं आहे म्हणलं आता आज रविवार आहे, आता उद्या पोरी बी शाळेत जाते जाय, म्हणजे दाजीला बी कामाला जायचं, आणि जर पाण्याचंच नियोजन नाही म्हणल्यानंतर मग काय करायचं इथं. हां, त्याच्यामुळंच मग भावानं बहिणीनं गाय गडबड केली, फिटर आणला सकाळी बोलून, बघितलं टाटरचं तर ती काय एक कंडेन्सर जळालेला. मग आता कसं आहे भावानं बहिणीनं, तालुक्याला जावं लागणार दाजीला. आणि मग गाय गडबडीने तालुक्याला गेलो. काय आता एवढंच आलो आहे भावानं बहिणीनं, बसलो जरा फ्रेश होऊन. ही काय हो का ही कंडेन्सर सगळं तीन कंडेन्सर लागतात ना, ही जुने आहेत दोन. <coughs> काय झालं शिकायला बाबा, कोणी ध्यान काढलं दाजीचं? हां बरोबर आहे. आता कसं आहे दाजीचं हिडू येत नाही तर रेग्युलरमध्ये, आणि मग भाऊ बहीण म्हणत असते काय दाजी व्हिडिओ येत नाहीत काय नाही काय नाही, रेग्युलरमध्ये व्हिडिओ टाका. आता काय होतं कामाचा विषय म्हणजे नाही कामाला गेलं तर तिकडून नाव ठेवत्यात.
आणि मग त्याच्यामुळं काय बा माहिती का भावानं बहिणी, चला कामाला गेलं पाहिजे ना आपलं इकडं जसा टाईम मिळेल तसा दाजी व्हिडिओ टाकणार. आता टाईम दाजीला टाईम मिळाला आहे म्हणून दाजी व्हिडिओ काढतोय. आता ही काय ही चेक करायसाठी काढलेलं आहे ते टाटरमधलं. आणि बघा दुसरा एक नवीन आणलेला आहे आता ह्यो, आत्ता जाऊन आणला ह्यो नवीन. आता ही तीन टाटरला या म्हणजे कसं सिंगल फेजचा टाटर आहे ना, मग त्याला तीन कंडेन्सर लागतात तेव्हा मोटर चलती. तसं चलत नाही. एक जरी कंडेन्सर गेला असला तरी पाणी ओढीत नाही मोटर. आता मला तर कसं वाटलं की दुसरंच काहीतरी घोटाळा झाला असन म्हणून कुठं काय फॉल्ट झालं आहे का, कुठं काय झालं आहे का, कुठं काय, तीच नीट करीत बसलो. परत जोडून बघितलं, काही नाही, चालनाच मोटर. मग फिटरच आणला डायरेक्ट, बघितलं चेक करून तर डायरेक्ट हे कंडेन्सर जळाला. मी काय नवा आणला ह्याच्या जागेवर, म्हणजे याला म्हणजे कसं आहे ते चेक करावं लागतं ना लाईटला, की काय असं आपलं जी करंट आर्थिंग असतं ना, करंट आर्थिंगला ही जोडून बघायचं. जर यांनी जर जोरात फटका मारला फटाकड्यावानी तर म्हणायचं हाय क्लिअर. जर मग नाही मारला, थोडा जर करंटमध्ये असा फटका मारला जो हळूच, तर म्हणायचं गेला आहे करंट याचा. तसं असतं मग याचंही. आता त्याच्यात काय झालं की आता आपले बरंच 8 दिवस होऊन गेलं. आपली मेहुणी बाई आली, ती योगिता इथं आली होती, राहिली आपली. आता पाहुणा बी आलं तर काल 2 दिवस झालं पाहुणा आलेलं होतं, न्यायसाठीच आलं होतं. आणि मग आता काय होतं की मग पाणी तर महत्त्वाचंच आहे ना भावानं बहिणीनं. पाहुणे रावळे घरी आलेले, मग पाणी ही ती, मग त्याच्यामुळं मला खास आज घरी राहावं लागले का मग काय करणार मग आता त्याला. आणि त्याच्यात काय होतं की एकतर कामाला गेलं तर इकडं दुर्लक्ष होतं आणि इकडं जर लक्ष दिलं तर कामावर दुर्लक्ष होतं. आणि मग आता कसं आहे की दाजीला दोन्हीकडे लक्ष द्यायला काही जमत नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे बायकोचं म्हणजे दाजीच्या मागं असतंय सारखंच, कामाला जा, कामाला जा, कामाला जा. मग आता काय भावानं बहिणी जातोय कामाला मग. जाऊ दे मग आता झालं इकडं दुर्लक्ष दाजीचं, मग काय आता मग आता. हां, पण तसं दाजी दुर्लक्ष नाही करीत. दाजीला काय मी म्हणतो कावा कावा आहे ना पगार, पण आपलं 2 पैशाचं काम म्हणून आपलं सोशल मीडियावर दाजी आपलं व्हिडिओ टाकणार. आणि कसं आहे भावानं बहिणो, दाजी सध्याच्याला काय बोलतोय का नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काय माहिती का भावानं बहिणो, आता अलीकडं अलीकडं आपल्या डोक्यावरून गेलेले. बायकोचं नाही माहीत मी, पण कसं आहे या कमेंट करणारांचं, त्याच्यामुळं आपण आहे ना आपल्या डोक्याला सीन नको नको काय, डायरेक्ट कमेंट बॉक्स बंद.
आहे का नाही? आता आपल्या भावा बहिणींना ज्यांना व्हिडिओ आवडतात तिथं काय दाजीचा व्हिडिओ बघितल्याशिवाय राहतात का? नाही राहत. हां, मग म्हणलं चला पुढच्यांना बी ज्यांना पण बघूशी वाटत नाही त्यांना तकलीफ नको आणि आपल्याला बी तकलीफ नको. म्हणायचं नको, काही बोलायचं नको, आहे का नाही? आपल्या मला वाटत तसं आपला चॅनल आहे, आपल्या पद्धतीने आपण कसं व्हिडिओ टाकायचं, काय करायचं, ही दाजीचं म्हणणं आहे. म्हणजे दाजीच्यानुसार. आता आपण कसं आहे, लोकांच्या म्हणण्यानुसार आपण नाही चालणार. मग आता त्यांच्या म्हणण्यानुसार नाही आपण चाललो की मग ते वाईट वाईट कमेंट करणार, असंच करा आणि तसंच करा आणि फलानच करा आणि कुठं काहीच करा. हां, कसं आहे त्याच्यामुळं भावानं बहिणं काय आपण जास्त म्हणजे डोकं चालण्यापेक्षा बघा आला फिटर लगेच. अर्जंटमध्ये गेलो बुवा आणि आलो घेऊन आलो. काय झालंय भावानं बहिणं, काय सांगायचं आता तुम्हाला, लय डोक्याला टेन्शन झालं राव. आता म्हणलं तालुक्याला जाऊन थोडक्यातच होईन घोटाळा, नीट होईन मोटरीचा टाटरचा. काय नाही झाला राव, उलट आता दाजीला पाण्याचा त्रास वाढला. आता चिखला पाण्याचा हापशाहून पाणी आणायचं सोपं आहे का? बोर मोकळा केला, बोरची मोटर वर काढली, मोटरीचा घोटाळा झाला. आता मोटरीचा घोटाळा झाला आहे, बुशिंगा गेल्यात का काय आता ती काय कळत नाही. आता ती मोटर आयल कुलमधली 10,500 रुपयाची, आता ती काय इथं तिथं नीट होत नाही, तालुक्यात आपल्या नीट होत नाही. त्याचं सगळंच म्हणजे पार्ट जी आहे तर ती माग आहेत, म्हणजे बुशिंगा झालं कुठं काय ते त्याचं ऑइल झालं, सगळ्यात महाग. आता मोटार आता आज तर काय जुळलं नाही. हो का दिसतं का बोर मोकळा केलेला तुम्हाला समोरून दाखवतो, असं काही नजर नाही पडणार तुम्हाला. हो केबल दावं समोरच्या कॅमेरा दाखवतो तुम्हाला. तर हो का याला बोरचं जे वरचा पाईप आहे ना त्याला पॅक केलं, दाव्याने बांधलंय, पांढरी गोणी बांधून टाकली त्याला. हो केबल दावं सगळं गुंडाळून ठेवलं. काय करता आता? तो का तिकडे टाटर आणि मोटार वर काढली, सगळं सोडून ठेवलं. आता काय राजेला पावसा पाण्याचा त्रास वाढला मोटरीचा, बुशिंग काहीतरी गेले त्याच्या, गरम होते मोटर, पाणी ओढीना. काय हे डोक्याला ताप वाढला का नाही आता?
आता हे टेन्शननी बघा ना, पण जेवण सकट नाही. कवा सकाळी खाल्लेलं आहे, जेवण केलेलं आहे. आता वाजल्यात किती? 4-5 वाजल्या या मोटरीच्या भानगडीत. काय आता नीट केल्याशिवाय मार्ग नाही त्याला बी. मी असल्यामुळे ह्या मोटरीला लय पैसे लागतात मरणाचं भरपूर म्हणतात. आता त्यावेळेस घेताना तर चांगली मोटर घेतली होती, 10,500 रुपयाची मोटर घेतली होती आयलकुलमधली. 9 वर्ष झालं मोटरीला, 9. तेव्हा आता बुशिंगा गेल्या तिच्या मला वाटतं. फिटर तर म्हणलाय बुशिंगा गेल्यात, मग आता तिथं गेल्यावर कळल. ती बी आता तिथं फिटर नाही तालुक्यात नाही कुठं, डायरेक्ट अहमदनगर नगरला. आता तिथं बी फक्त एकच फिटर आहे म्हणतोय बा फिटर. हे म्हणजे शक्यतो ह्या मोटर नीट कराय कोणाला बी जमत नाही. फिटर म्हणतोय, आपल्याला तरी काय माहिती बाबा नको हां. पण तरी बी आपण आता तालुक्याला म्हणा इकडं तिकडं कोणाला तरी मी विचारणार आहे. विचारावं लागेल ना आपल्याला मोटर नीट करायची म्हणलं आता. जिथं आपल्याला म्हणजे जरा थोडक्यात कमी बजेटमध्ये जर होईल अशा ठिकाणी बघायचं आहे आपल्याला. बघू आता उद्याचे उद्या नियोजन. पण आता मेन प्रश्न म्हणजे दाजीला टेन्शन कशाचं झालं की पाण्याचं. आता पाणी तर भरपूर लागतंय. करायचं काय या पावसा पाण्यात? तुम्हाला तर माहिती आता दाजीची गाडी मागं ॲक्सिडेंट झाल्यामुळं पडली, तिचा फार खिळखिळा झाला. आणि त्या गाडीवर तर काय आता दोन ड्रम येऊ शकत नाहीत. हापश्याहून दोन ड्रम आणायचं म्हणलं ना की वाजत येत कार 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 गाडी वाजते. दोघं जण दोन सीटं बसले तरी वाजत आहे. आणि हा या परिस्थितीत अजून जास्त घोटाळा होणार गाडीचा. काय आता डोकंच चला ना भावानं, पण डोकं खाजवायची बारी आली आता. सकाळच्या बारी कसं आहे, लवकर उठायचं, पाणी असल्यावर सगळं उरकतं, पाणी नसल्यावर सारे अक्कल बंद होती, काय करावं काय नाही असं होतं. जास्त डोक्याला ताप वाढला, कमी नाही हो पण ज्यादाच झाला. आता उद्या जायचं जर ठरलं तर लवकर जावं लागेल. मिळाले उद्याच्या दिवसात तर बरं होईल, नाही तर टाकून यावं लागेल, हेलपाटा होईल डायरेक्ट. आणि आपल्याला तिथलचं काही कॉन्टॅक्ट नाही, नाही नगरचं नाही, काय नाही. त्याच्यामुळं आहे ना जरा त्रासच होणार आहे आपल्याला. ठेपं दिलेलं आहे फक्त, कॉन्टॅक्ट नाही आपल्याला तिथं. बघू फिटर म्हणला चौकशी करून सांगतो, तरी बी फोन करतो मी, आहे का नाही. म्हणजे आता आपल्याला जेवढ्या लवकर आपलं नीट होईल तेवढ्या लवकर आपल्याला नीट करावं लागेल पाण्याची सोय. बरं चला जाऊ द्या भावांनो बहिणींनो, आता मी काय जास्त बोलत नाही. आता जेवण करतो, भूक लागली मरणाची, ह्याच्यातच आखा दिवस गेलाय फार.